हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. थंडी सुरू झालेली आहे आणि मार्केटमध्ये खूप सारे आता हे आवळे आलेले आहेत आणि हा आवळा मिठातल्या पाण्यात ठेवायचा असतो आणि जेवणाबरोबर रोज एक खाल्ला तरी कुठल्याही लोणच्याची गरज पडणार नाही. तर हे आवळे मी मिठाच्या पाण्यात असे ठेवले होते. आज 4 दिवस झालेले आहेत आणि मस्त असा कलर पण आलेला आहे आणि मऊ होत आहेत आता. खूप छान लागतो हा रसदार एकदम. मिठाच्या पाण्यात कसं आपण मिरची घातलेली आहे, आलं घातलेलं आहे, तर एकदम पाचक आणि छान लागतो आणि असा खायला मजेशीर जेवणाबरोबर. आणि आता मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे. 8 दिवसांनी एकदमच तो मऊ होईल आणि लोणच्यासारखा लागेल. तर मस्त झालेला आहे आणि खूप टेस्टी लागतो. आवळ्याचा तुरटपणा आहे तो निघून गेलेला आहे आणि मिठाच्या पाण्यात छान असं मुरलेलं आहे. आणि आता थंडी चालू झालेली आहे. आवळ्यांबरोबरच, बहुगुणी आवळ्यांबरोबरच आता लाडू सुद्धा खायला पाहिजेत आपण. तर मेथी ड्रायफ्रूट लाडूची ऑर्डर खूप येत आहे. पुढचा व्हिडिओ तुम्हाला मेथी ड्रायफ्रूट लाडू कसे केलेले आहेत ते बघायला मिळेल. आवळे कसे पाण्यात मुरवलेले आहेत ते आधी तुम्ही व्हिडिओ पहा. तर मिठाच्या पाण्यातले आवळे कसे टिकवून ठेवायचे आणि कसे बरणीत ठेवायचे मी आज सांगणार आहे. तर शक्यतो आपण आवळे जे घेणार आहोत डाग नसलेले आणि फ्रेश आवळे आणायचे आहेत. ते मी इथे पाव किलो घेतलेले आहेत, कारण बरणी छोटी आहे त्यामुळे मी 2 बरणीमध्ये करणार आहे. तर इथे मी पाव किलोचं प्रमाण मी देते. तर हे पाव किलो आवळे आहेत आणि लागणारं साहित्य इथे साधं मीठ आहे, पण इथे सेंधव मीठ घालू शकतो. इथे मिरच्या आहेत, ज्या घरात अवेलेबल आहेत त्या घेतलेल्या आहेत. आता इथे लाल मिरची दिसते तिथे ती तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता. त्या मिरच्या सुकलेल्या आहेत फ्रीजमध्ये, तर त्या मी घेतलेल्या आहेत. आणि आल्याचे तुकडे 4-5 आहेत. असे पूर्ण आवळ्यांना टोचे मारून घ्यायचे, म्हणजे मिठाचं पाणी आहे त्या आतमध्ये व्यवस्थित असं मुरलं जाईल. आणि सगळ्या आवळ्यांना असेच टोचे मारून घ्यायचे आहेत. आपण आवळे घेतेवेळी आवळ्याचे फायदे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहेत. केसांसाठी आणि त्वचेसाठी खूप छान आवळ्याचा उपयोग होतो आणि आपली पचनशक्ती वाढण्यासाठी पण आवळ्याचा उपयोग होतो. तर असे हे सर्व आवळ्यांना मी टोचे मारून घेते आणि पुढची कृती तुम्हाला दाखवते. आता या आवळ्यांना असे टोचे मारून घेतलेत. आता ह्या किती 2 ते 3 कप पाणी आहे. जर अर्धा किलो आवळे असतील तर जास्त पाणी घ्यायचं. आता ह्या पाण्यामध्ये हे आवळे टाकून घेते.
आणि इथे आल्याचे तुकडे आहेत ते पण टाकते. मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकायची मिरची. आणि एक चमचाभर मीठ आहे. गॅसवर ठेवून एक उकळी काढून घेऊया. आता हे गॅसवर ठेवलेलं आहे, आपण एक उकळी आणूया. कलर चेंज होतोय थोडा आवळ्यांचा, पण एक उकळी येऊ द्यायची, म्हणजे जे मिठाचं पाणी आहे ते अगदी छान व्यवस्थित त्याच्यामध्ये मुरलं जाईल. चला आता पाण्याला उकळी आलेली आहे, आपण गॅस बंद करून घेऊया. आता ह्या भांड्यामधलं पाणी आणि जे आवळे आहेत ते अगदी थंडगार झाले पाहिजेत. थंडगार झाल्यानंतर आपण हे बरणीमध्ये भरणार आहोत. तर आता हे थंड करायला ठेवलेलं आहे, 10-15 मिनिटांनी एकदम गार होईल तेव्हाच आपल्याला भरायचं आहे. आता पूर्ण थंडगार एकदम चिल्ड झालेला आहे आणि आता आपण ह्या बरणीमध्ये हे आवळे टाकून घेऊया. आता आवळे टाकून घेतलेले आहेत. आता हे मिठाचं पाणी पूर्ण बरणी भरून असं ओतायचंय. एक मोठी मिरची मी टाकलेली नाही, ठेवून दिली बाजूला. आणि आपण हे एकदम घट्ट झाकण असायला पाहिजे, घट्ट झाकण लावायचं आणि हे 2 ते 3 दिवस आता असं ठेवून द्यायचं, म्हणजे हे आवळे मुरले जातील आणि मग खायला तयार होतील. हे आता खायला तयार होणार नाहीत, कमीत कमी 8 दिवसांनी अगदीच एकदम छान मुरले जातील. म्हणजे मी 4 दिवसांनी तुम्हाला परत दाखवणार आहे हे आवळे आता कसे झालेले आहेत. मिठातला आवळा केलेलाच आहे. आता आपण ज्यूस पण करून बघूया. तर मी 4 दिवसांनी जेव्हा ही बरणी दाखवणार आहे तेव्हा हा आवळ्याचा रस कसा साठवून ठेवू शकतो, हेल्थसाठी किती छान आहे ते आपण बघूया. मिठाच्या पाण्यामध्ये आवळे ठेवलेले होते ते 4 दिवस झालेले आहेत. बरणी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याबरोबरच आपण एक झटपट असा आवळ्याचा ज्यूस बनवणार आहोत. म्हणजे सकाळी उठल्याबरोबर अनुसपोटी हे ज्यूस पिल्यानंतर आपल्याला खूप सारे फायदे होणार आहेत. तर इथे रसदार आवळा जो आहे तो मी 2 असे बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत. इथे सेंधव मीठ आहे, थोडासाच अगदी किंचितसा गूळ आहे. जर गूळ घालायचा नसेल तर तुम्ही मध घालू शकता. आणि इथे थोडेसे जिरे आहेत, जिऱ्यामुळे आपल्या शरीराला थंडावा मिळतो. रस पाचक होण्यासाठी इथे मी आल्याचे तुकडे 2-3 घेतलेले आहेत. तर आपण झटपट कसा बनवायचा हा रस तो बघूया. आता हे आवळे आहेत बारीक चिरून घेतलेले, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया.
आल्याचे तुकडे, थोडेसे जिरे आणि सेंधव मीठ आणि थोडासा गूळ. आणि अगदी थोडंसं पाणी. आता हे बारीक करून घेऊया. हा ज्यूस तयार झालेला आहे. आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकूया. आता बिना पाण्याचा सुद्धा रस तुम्ही काढून सरबतासारखा साखर घालून घेऊ शकता. आता रस आपला गाळून घेऊया. एक सुती कपडा घेतलेला आहे. आता तुम्ही गाळण्याने सुद्धा गाळून घेऊ शकता, पण सुती कपड्यामध्ये जेव्हा आपण घालतो तेव्हा सगळे कण जे आहेत जिऱ्याचे, बाकी आवळ्याचे वगैरे, तर ते निघून जातात आणि अगदी क्लिअर असा ज्यूस आपल्याला मिळतो. आता याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे 2 आवळ्याचा रस हा 1.5 ग्लास होतो. आपण आता जरा टेस्ट घेऊया. जसं मी म्हटलं तसं 2 ग्लास होऊ शकतो किंवा 1.5 ग्लास होऊ शकतो. आता याच्या सेंधव मीठ आणि जे गूळ थोडासा टाकला आहे त्याची चव, जिऱ्याची चव आणि आपण लिंबू पिळलेला आहे. अतिशय रुचकर आणि पाचक हा ज्यूस झालेला आहे. तर हा अनुशपोटी पिल्यामुळे आपल्या शरीराला खूप फायदे होणार आहेत. सगळ्यांना सर्च केल्यानंतर आवळ्याची माहिती मिळतेच आहे. तर हे असंच सरबत तयार झालेलं आहे. आता आपण हे सरबत ग्लासमध्ये ओतून घेऊया आणि 4 दिवसापूर्वी आपण मिठाच्या पाण्यातले जे आवळे बरणीमध्ये भरलेले आहेत ते तुम्हाला दाखवते. थोडासा कलर चेंज झालेला आहे आणि मुरलेले आहेत आवळे, ते खायला तयार आहेत. रस आपला तयार झालेला आहे. आता हा ज्यूस तयार झालेला आहे. 4 दिवसापूर्वी हा मिठाच्या पाण्यातला आवळा तयार केलेला होता आणि आता तयार झालेला खायला 8 दिवसानंतर 10 दिवसानंतर खूपच मुरला जाईल आणि छान आपला आवळा तयार झालेला असेल. आता हा थोडा थोडा आवळा असा मऊ झालेला आहे, म्हणजे मिठाच्या पाण्यात मुरलेला आहे आणि आपण एक पाण्याची उकळी काढलेली, त्यामुळे आता शिजल्यासारखा व्यवस्थित आहे.
मिठाच्या पाण्यातला तयार झालेला आहे आणि खूप बहुगुणी आहे. तर असा तुम्ही आता थंडी चालू झालेला आहे आणि आवळे खूप मार्केटमध्ये आहेत, तर तुम्ही हे आवळे आणा आणि असे करून ठेवा आणि महिनाभर 2 महिने खाऊ शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप सारे मैत्रिणींना शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth.
आता आवळ्याचा रस काढून घेतल्यानंतर आवळ्याचं जे पिळून घेतलेलं होतं तर फेकून न देता ह्याची चटणी करू शकता. याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, ओलं खोबरं आणि पुदिन्याची पानं घालू शकता. थोडेसे लसणाच्या पाकळ्या सुद्धा घालू शकता, म्हणजे चटपटीत होऊ शकतं. आणि थोडंसं मीठ घालावं लागेल. तर अशी ही चटणी करून खाऊ शकता, म्हणजे ह्याचाही उपयोग होऊ शकतो, म्हणजे आवळा फेकून दिला जात नाही.
आता ताटामध्ये चटणी ही घेतलेली आहे खायला, इतकी चविष्ट झालेली आहे मस्त. शेवभाजीचा व्हिडिओ करणार आहे, तो तुम्हाला पाहायला मिळेल. शेवभाजी तरी सुकी भाजी केलेली आहे आणि रसाभाजी पण करू शकतो. दिवाळीतला उरलेला शेवाची भाजी मी केलेली आहे, खूप छान झालेली आहे. आणि असे ही चटणी छान मस्त चपातीबरोबर खायला मजा येईल. चला, आवळ्यांचा उपयोग तर वर्षभर केव्हाही करू शकतो, पण आता थंडीमध्ये मार्केटमध्ये खूप सारे आवळे मिळतात, तर ते स्टोअर करून ठेवा, खूप सारे फायदे आहेत. आणि वेगवेगळ्या पद्धतीने आपण मोरावळा करू शकतो, कँडी करू शकतो, ज्यूस करू शकतो आणि बरंच काही करू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth.